नमस्कार. कवितेचं नाव आहे आयुष्य. आयुष्य काय आहे? काही हिशोब, काही व्यवहार, काही देणं आणि काही घेणं. आयुष्य काय आहे? काही हिशोब, काही व्यवहार, काही देणं आणि काही घेणं. नाही गं राणी, आयुष्य आहे तुझ्या माझ्या मनातलं एक सुरेल गाणं. नाही गं राणी, आयुष्य आहे तुझ्या माझ्या मनातलं एक सुरेल गाणं. आयुष्य काय आहे? भोवतालच्या लोकांची कटकट, नात्या नात्यातील कुरबुर. आयुष्य काय आहे? भोवतालच्या लोकांची कटकट, नात्या नात्यातील कुरबुर. नाही गं राणी, आयुष्य आहे एक सुंदर अर्थपूर्ण अशी गझल पुरेपूर. नाही गं राणी, आयुष्य आहे एक सुंदर अर्थपूर्ण अशी गझल पुरेपूर. आयुष्य काय आहे? नोकरीची पळापळ, रोजची धावपळ आणि परिस्थितीशी झगडणं. आयुष्य काय आहे? नोकरीची पळापळ, रोजची धावपळ आणि परिस्थितीशी झगडणं. नाही गं राणी, आयुष्य आहे एकमेकांच्या सोबत असण्याचा आनंद घेणं. नाही गं राणी, आयुष्य आहे एकमेकांच्या सोबत असण्याचा आनंद घेणं. आयुष्य काय आहे? कधीतरी जिंकणं आणि सदानकदा हार. आयुष्य काय आहे? कधीतरी जिंकणं आणि सदानकदा हार. नाही गं राणी, हरण्यात सुद्धा जिंकण्याचा आनंद घेणे वारंवार. नाही गं राणी, हरण्यात सुद्धा जिंकण्याचा आनंद घेणे वारंवार. आयुष्य काय आहे? काहीतरी मिळवण्यासाठी झटापट आणि तारुण्यातले दिवस वाया घालवणे पटापट. आयुष्य काय आहे? काहीतरी मिळवण्यासाठी झटापट आणि तारुण्यातले दिवस वाया घालवणे पटापट. नाही गं राणी, आयुष्य आहे एकत्र पाहिलेली सुंदर सुंदर स्वप्ने साकारण्याची खटपट. नाही गं राणी, आयुष्य आहे एकत्र पाहिलेली सुंदर सुंदर स्वप्ने साकारण्याची खटपट. आयुष्य काय आहे? रोज रोज तेच तेच काम करणं, कंटाळवाणं, नीरस आणि रुक्ष. आयुष्य काय आहे? रोज रोज तेच तेच काम करणं, कंटाळवाणं, नीरस आणि रुक्ष. नाही गं राणी, आयुष्य आहे तुझ्या माझ्या प्रेमाची एक खूण निरपेक्ष. नाही गं राणी, आयुष्य आहे तुझ्या माझ्या प्रेमाची एक खूण निरपेक्ष. धन्यवाद.